कुरहिनशेट्टी समाज युवक संघटनेच्या वतीनं आयोजित क्रिकेट टेनिस बॉल स्पर्धा दोन हजार तेवीसचं विजेतेपद डी एफ सी सी तर उपविजेतेपद गोविंदराज सी सी यांनी पटकावलंय. या स्पर्धेसाठी पहिलं पारितोषिक श्री वास्तू कन्स्ट्रक्शनचे संचालक श्रीनिवास बुट्टा यांच्याकडून रोख एकतीस हजार रुपये व ट्रॉफी, तर द्वितीय क्रमांकाचा अकरा हजार रुपये रोख व ट्रॉफी यांच्या वतीनं देण्यात आलाय. युवक संघटनेच्या वतीनं आयोजित क्रिकेट स्पर्धेला समाजातील युवकांनी चांगला प्रतिसाद दिला. रविवारी दुपारी चार वाजता वल्याळ मैदानावर अंतिम सामना डी एफ सी सी विरुद्ध गोविंदराज सी सी यांच्यात अटीतटीचा सामना झाला. यामध्ये डी एफ सी सी संघाने विजेतेपद पटकावलं. सामना संपल्यानंतर श्री वास्तू कन्स्ट्रक्शनचे संचालक श्रीनिवास बुट्टा, मोहन करे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. याशिवाय दिगंबर बुट्टा यांनी मॅन ऑफ the सिरीजसाठी दिलेला कूलर प्रभाकर अगनूर यांनी पटकावलाय. तसेच अंतिम सामन्याच्या बेस्ट गोलंदाज म्हणूनही प्रभाकर अगनूर यांनीच पटकावलाय. लाला धुळम यांना बेस्ट फलंदाज म्हणून देण्यात आलेला शूज व ट्रॉफी पटकावली. या सामन्यासाठी व बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने प्रेक्षकांची उपस्थिती होती.
समाज सर्व मिळून म्हणजे चार आठ संघटना, चार संघटनामध्ये कुरहिनशेट्टी समाजचे आठ टीम आलेले आहेत आणि त्या मीच मॅचमध्ये जे पहिला पारितोषिक ठेवलेलं आहे पंचवीस हजार रुपये आणि एक पारितोषिक दोन नंबर पंधरा हजार रुपये आणि दुसरा पारितोषिक दिलेले आहे. आणि मॅच जे मॅन ऑफ the मॅचला कूलर आणि बेस्ट बॅट्समॅनला बक्षीस आणि बॉलर दिलेले आहेत. आणि असं दरवर्षीप्रमाणे असं मॅच ठेवत आहेत.
चला लवकर. उमेश सर या लवकर.
आणि हे मॅच आणि कुरहिनशेट्टी युवा आदरस्तंभ श्रीनाथजी बुट्टा यांचे असते आणि आम्ही एक नंबर आणि दोन नंबर पारितोषिक देत आहेत. आणि मॅचेस जे आपले ठेवलेत दरवर्षी असंच ठेवणार आहे आणि युवा मंचकडून आणि प्रत्येक कार्यक्रम असंच पार पडणार आहेत. चेअरमॅन साहेब प्रभाकरजी गोरंडे साहेब यांचे बी देखील आगमन झालेलं आहे आणि जे नाती संस्थाचे एकवीस जण आहेत, सर्व इथं उपस्थित आहेत. समाज बांधव, समाज संघटने सर्व इथं उपस्थित आहेत. खेळ चालूच आहेत. फायनल मॅच आपण हे द दरवर्षीप्रमाणे सीझन टू यावर्षी ठेवलेला आहे आणि हा खेळ आम्ही दरवर्षी ठेवणार आहेत आणि प्रत्येक वर्षी असंच ठेवणार आहे.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन. रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, अठराशे एकोणसाठ, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव.